त्र्यंबकेश्वर नगरपरिषद निवडणुकीला आता खऱ्या अर्थाने रंगत आली असून नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षाच्या इच्छुक उमेदवार त्रिवेणीताई तुंगार यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अर्ज दाखल करण्यापूर्वी त्रिवेणीताईंनी भगवान त्र्यंबकराजाचे दर्शन घेऊन तसेच कुशावर्त तीर्थ येथे पूजन करून रॅलीची सुरुवात केली आहे. या भव्य रॅलीत मोठ्या संख्येने महिला कार्यकर्त्या सहभागी झाल्या होत्या. रॅली दरम्यान स्त्री शक्तीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, तसेच त्रिवेणीताई तुंगार तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी संपूर्ण त्र्यंबकेश्वर नगरी दुमदुमली. भव्य शक्ती प्रदर्शनानंतर अर्ज दाखल करून प्रसारमाध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या की, मी केलेल्या कार्याच्या बळावर आणि जनतेच्या विश्वासावर मला खात्री आहे की नागरिक मला नक्कीच विजय करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. त्र्यंबकेश्वरमध्ये महिला नेतृत्वाला मिळालेल्या या जोरदार प्रतिसादामुळे निवडणुकीत नव्या उत्साहाची लाट निर्माण झाली आहे.
पण उमेदवारी अर्ज दाखल केला आहात भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक म्हणून, काय सांगा?
आज मी भारतीय जनता पार्टीचा इच्छुक उमेदवार म्हणून मी अर्ज दाखल केलेला आहे नगराध्यक्ष पदासाठी. मी गेले 8 ते 9 वर्ष झाले भारतीय जनता पक्षाचं मी कार्यरत कार्यकर्ता आहे आणि त्याचप्रमाणे मी नगरसेवक मागच्या 5 वर्षामध्ये जे नगरसेवक पद झालं ते पण मी भारतीय जनता पक्षाकडूनच निवडणूक लढवली होती. मी नगराध्यक्ष ही भारतीय जनता पक्षाकडूनच झालेली आहे आणि आत्ताही मी माझ्या कामाची पोचपावती म्हणून मी उमेदवारी जाहीर करते.
काय काय समस्या वाटताय त्र्यंबकेश्वरमध्ये आता सध्या?
सध्याच्या परिस्थितीत सर्वात प्रमुख समस्या आहे ती म्हणजे पाण्याची. जे आज एक दिवसाआड पाणी येतं, एवढा भरपूर प्रमाणात त्र्यंबकेश्वर हे निसर्गरम्य असूनसुद्धा आपल्या इथे जो पाऊस पडतो परंतु त्याचं व्यवस्थित नियोजन केलं जात नाही पाण्याचं आणि तरी पण आपल्याला एक दिवसाआड पाण्याला टंचाई पडते. तर त्यासाठी पाण्याचं कसं छान नियोजन करता येईल, दररोज कसं पाणी भेटेल यासाठी मी कटिबद्ध राहील.
आपण मतदारांमध्ये फिरता,
लहानपणापासूनच मी या नगरीमध्ये वावरते, सगळ्यांची अशी परिचित आहे. माझं सासर माहेर या नगरीचं आहे आणि सर्वच जण माझ्यासाठी खुश आहेत. मी ही निवडणूक माझ्यासाठी नसून मी माझ्या त्र्यंबकवासियांसाठी लढत आहे.
मतदारांना काय आणखीन काय समस्या आपल्याला वाटताय?
मला असं वाटतं की स्थानिक लोकांसाठी जो व्यवसाय आहे तो जास्तीत जास्त उपलब्ध करून करण्याचा मी प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे रस्ते आहेत आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर जे आता कामं आहे, विकास कामं, ते कसे पूर्णत्वाला नेऊ यासाठी मी प्रयत्नशील राहील.
मतदारांना काय आव्हान करा?
मतदार बंधू आणि भगिनींना मी आव्हान करते की माझ्या कामाची पोचपावती म्हणून मला जास्तीत जास्त मतदान करून मला निवडून द्यावं, हीच मी सर्व त्र्यंबकवासियांना विनंती करते. धन्यवाद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.